नमस्कार, Padmaja Rasoiमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गटारी स्पेशल मस्त असा झणझणीत गावरान चिकनचा बेत करतोय. एकदा तुम्ही जर या पद्धतीने चिकन बनवलं ना तर तुम्हाला नेहमी नेहमी याच पद्धतीने चिकन बनवायला आवडेल. इतक्या सुंदर चवीचं हे चिकन तयार होतं. तर त्यासाठी अर्धा किलो इथं मी चिकन घेतलेलं आहे. यावरती अर्धा चमचा मीठ घालून घ्यायचं आणि पाव चमचा हळद घालायची आहे. हळद आणि मीठ चिकनला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. इथे मी चिकनचे थोडेसे मोठे मोठे असे तुकडे ठेवलेले आहेत. तुम्ही नेहमी ज्या पद्धतीने चिकनचे तुकडे करता त्या पद्धतीने चिकनचे तुकडे करून घ्या. आणि यावरती आता आपण झाकण ठेवून एक पंधरा मिनटं असंच ठेवून देऊया. तोपर्यंत आपण मसाला तयार करायला घेऊया. आपण घरातील नेहमीचे जे रेग्युलर मसाले आहेत ना तेच वापरलेले आहेत. एक इंच आल्याचे बारीक काप तयार करून घ्यायचे. एक मोठ्या साईजचा लाल असा टोमॅटो बारीक कट केलेला आहे. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक कटिंग करून घ्यायचे. एक मोठी लसणाची कुडी आणि दोन आपण इथे सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. या काश्मीरी मिरच्या आहेत, ह्या तिखट नसतात, फक्त कलरसाठी वापरायच्या आहेत. अर्धी वाटी खोबऱ्याला मस्त असं किसून घ्यायचं आणि त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा धणे आणि एक चमचा सफेद तीळ घेतलेत. एक मुठभर एवढी आपण इथे कोथिंबीर घेतलेली आहे. आता ह्याच्यातील आपण काही मसाले भाजून घेणार आहोत. तर पॅनमध्ये मी एक चमचा धणे, जिरे आणि तीळ हे सुरुवातीला आपण भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये लाल सुक्या मिरच्यासुद्धा कट करून आपण ह्याच्यातच घालून घेणार आहोत. आता हे सगळे मसाले आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्तसुद्धा काळपट होईपर्यंत भाजायचे नाहीत, नाहीतर मग त्याची चव बिघडते. आता हे मसाले आपले भाजून झालेत. आपण आता ह्याला प्लेटमध्ये थंड करून घेऊया. आता त्याच पॅनमध्ये मी दीड चमचा एवढं तेल घालून घेते आहे आणि यामध्ये आपण बारीक कटिंग करून घेतलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा. कांदा छान परतून घ्यायचा आहे, मस्त असा ह्याला गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा. छान असा गोल्डन कलर आला की यामध्येच आपण जे किसून घेतलेलं खोबरं आहे ते सुद्धा घालून घेऊया. खोबरं तुम्ही सेपरेटसुद्धा भाजून घेऊ शकता किंवा कांद्यासोबत भाजलं तरीही खोबरं व्यवस्थित भाजलं जातं. तर इथे सगळे मसाले थंड करून झालेले आहेत. आता याच्यातील जो खडे मसाला आहे तो आणि आपल्याला खोबरं आणि कांदा एवढंच फक्त आपण भाजून घेतलेलं आहे. बाकीचे सगळे मसाले आपण कच्चेच वापरणार आहोत. तर सुरुवातीला जे खडे मसाले भाजून घेतलेले आहेत ते मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे. जितकं बारीक वाटता येईल ना तितकं बारीक वाटून घ्यायचं. यामध्येच आता कांदा आणि खोबरं आणि अद्रक, लसूण आणि कोथिंबीर हे सगळं मिश्रण आपण आता ह्यामध्ये घालूया आणि पाणी न घालताच आपल्याला हे वाटायचं आहे. जर अगदी गरज वाटली तरच अगदी दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आणि ह्याचं घट्टसर असं वाटण तयार करून घ्यायचं. हे वाटण आपलं तयार झालं आहे. आता पॅनमध्ये आपण तीन चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झालं की यामध्ये तीन तेजपत्ता, एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेऊया. कांद्याला छान असा गुलाबी कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे ट्रान्सपरंट झाला की यामध्ये लगेचच आता आपण बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो घालून घेऊया.
टोमॅटो अगदी नरम असा शिजेपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे. यामध्ये आता तीन चमचे कांदा लसूण मसाला आहे तो घातलेला आहे आणि याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा. एक मिनिटभर याला परतून घेतल्यानंतर तयार करून घेतलेलं वाटण आहे ते घालून घ्यायचं. इथे वाटण जे आहे ते थोडंसं घट्टसर आहे. खूप जास्त जर पाणी घालून मसाला वाटला तर त्याची चव बिघडते, त्यामुळे कमी पाणी घालून मसाला वाटून घ्यायचा. साईडनं तेल सुटेपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. या पद्धतीने मसाला जर परतून घेतला तर त्याच्यातील जो कच्चापणा आहे तो निघून जातो आणि मसाल्याचा उग्र वास येत नाही. आता मसाला छान भाजून झाला आहे. यामध्ये आपण आता मॅरिनेट करून ठेवलेलं जे चिकन आहे ते घालून घ्यायचं. चिकन यामध्ये सगळं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. पाणी घालायची अजिबात घाई करायची नाही. हे चिकन व्यवस्थित असं परतून घ्यायचं. त्यानंतर यावरती एक खोलगट ताट ठेवून घ्यायचं आणि त्यावरती आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. साधारण एक ग्लास एवढं मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता हे पाणी छान गरम झालं की त्याच्यातील अगदी थोडंसं पाणी आपण अर्धा ग्लास यामध्ये घालून घ्यायचं. पुन्हा हे झाकण ठेवून एखाद मिनटं याला वाफ येऊन द्यायची आणि आतील जे चिकन आहे त्याला परतून घ्यायचं. या पद्धतीने आपल्याला वाफेवरती चिकन शिजवून घ्यायचं आहे. या प्रोसेसमुळे चिकनची चव आणि टेस्ट छान टिकून राहते. या लगेचच पाणी न घालता वरती वाफेवरती आपण हे जर चिकन शिजवून घेतलं तर चिकन अगदी मस्त असं चविष्ट तयार होतं. पुन्हा या ताटावरती पाणी घालून घ्यायचं आणि पाणी छान गरम झालं की झाकण काढून आपल्याला हे चिकन पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आपण यामध्ये पाणी जास्त वापर केलेला नाही आहे, त्यामुळे चिकन खाली लागू शकतं. एक दोन वेळा आपण ह्या पद्धतीने याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक बटाटा घालून घेते आहे. बटाटा घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बटाट्यामुळे हा जो चिकनचा रस्सा आहे तो छान असा दाटसर तयार होतो. चिकन इथं बऱ्यापैकी शिजलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला शिल्लक होता त्यामध्ये पाणी घालून मी ते कडकडीत गरम करून यामध्ये घालून घेतलं आहे. आपल्याला जितका रस्सा हवा आहे तितका यामध्ये पाणी घालून घ्यायचं. तर साधारण मी इथे दीड ग्लास एवढं पाणी घातलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथं आपला चिकनचा अगदी दाटसर असा रस्सा तयार झाला आहे. खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. यावरती अगदी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ घाला, कारण यापूर्वीसुद्धा आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा यावरती आपल्याला झाकण ठेवून त्यावरती पाणी घालायचं आणि पाच ते दहा मिनटं आपण याला छान अशी एक उकळी येऊन देणार आहोत. झाकण काढून तुम्ही इथे बघू शकता चिकनला अगदी मस्त अशी तरी आलेली आहे आणि चिकनचा रस्सासुद्धा अगदी मस्त असा दाटसर तयार झालेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही चिकन करून पाहिलं ना तर पुन्हा पुन्हा तुम्हाला याच पद्धतीने चिकन करावंसं वाटेल, इतक्या सुंदर चवीचं हे चिकन तयार होतं. तर एकदा नक्की करून पहा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही तुम्ही मला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन आणि सोप्या रेसिपी तुम्हाला लगेचच पाहायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.